अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार व आमदार बळवंत वानखडे यांनी आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडला आहे यावेळी अंबादेवी व एकविरा देवीची ओटी भरून आणि महाआरती करून मवियाचे उमेदवार वानखडे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे यावेळी उमेदवार बळवंत वानखडे म्हणाले की माझ्या विजयासाठी सर्वांनी साकडं घातलं आहे तर दुसरीकडे माझ्या विरोधात महायुतीला उमेदवार मिळत नाही तर माझ्या विरोधात अजूनही उमेदवार नाही ही अंबा देवीचीच कृपा आहे असा टोला वानखडे यांनी लगावला आहे तर यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच नेते उपस्थित होते महाविकास आघाडीच्या मार्फत आज या अमरावतीचं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साखळं घालण्यासाठी त्यांचा त्या आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं ही आज महाआरती केली आहे आणि ओटीसुद्धा भरली आहे अंबादेवीच्या चरणी हेच साखळं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली निश्चितच हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही आजची महाआरती आहे आणि त्या महाआरतीला महाआरतीला सर्वच महाविकास आघाडीचे घटक पक्ष हजर होते अंबादेवीची कृपा आहे माझ्या विरुद्धच कोणी उभा राहणार नाही याची शेवटपर्यंत अंबादा अंबा माता काळजी घेईल असं मला वाटते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी